तुमच्याकडे अशी मस्त एकशी छान साडी आहे पण त्याच्यावरचा ब्लाऊजच शिवलेला नाहीये, असा कधी प्रॉब्लेम तुमचा झालाय का? तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातल्या टिप्स ह्या तुमच्यासाठी अतिशय फायद्याच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये असे काही ब्लाऊजचे कलर सांगणार आहेत की जे तुम्ही अनेक प्रकारच्या कलर्सच्या साडींवरती मॅच करू शकता, ज्याचं फॅब्रिक कुठलं जरी असलं तरीही चालून जातं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी भारती, माझ्या या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कॉन्ट्रास्ट कलरच्या मॅचिंगवरती सध्या जमाना चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं नाहीये की त्याला सुटेबल असाच कलर घ्यावा. जेव्हा कॉन्ट्रास्ट कलर जे असतात जे थोड्याफार अंतरावरती मॅच होतात ते ऑड वाटत नाही. मी स्वतः कधीही माझ्या साडीमधला ब्लाऊज काढून शिवलेला नाहीये, मी कायम त्याच्यावरती कॉन्ट्रास्टच कलरचे ब्लाऊज वापरलेले आहेत. माझ्याकडे असे काही बेसिक कलरचे ब्लाऊज आहेत की जे मी वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांवरती मी नेसू शकते. म्हणजे माझ्याकडे ब्लाऊज शिवलेला नाहीये आणि आता मी साडी कशी नेसू असा प्रॉब्लेम माझ्याकडे अजिबात होत नाही, का कारण माझ्याकडे असे काही कलरचे ब्लाऊज आहेत अनेक कलरच्या साड्यांवरती घालू शकते. त्यातला नंबर एक, रेड कलर ब्लाऊज. हा जो रेड कलर आहे तर तो कशावर मॅच होत नाही ते मला विचारा, <laughs> कारण इतक्या साऱ्या कलर्सवरती तो परफेक्ट मॅच होतो. आता तर कोणत्या कोणत्या कलरवरती हा रेड कलरचा ब्लाऊज हा परफेक्ट मॅच दिसतो, तर पांढरा, निळा, जांभळा, नारंगी, काळा आणि पिवळा अशा सहा कलरच्या साड्यांवरती तुम्ही हा रेड कलरचा ब्लाऊज एकदम परफेक्ट मॅचिंग करून घालू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही फॅब्रिक कोणत्याही प्रकारचं निवडू शकता, चिकनकरी निवडू शकता, सॅटिन निवडू शकता, कॉटन निवडू शकता किंवा ब्रॉकेड ब्लाऊज घेऊ शकता. कोणताही असू द्या, तुम्ही या कलरचा ब्लाऊज हा इतक्या साऱ्या ह्या सहा कलरच्या साड्यांवरती कॉन्फिडंटली घालू शकता. नंबर दोन, गोल्डन कलर ब्लाऊज. जिथे जिथे गोल्डन कलर ऍड आहे कुठल्या साडीमध्ये, मग ती कॉटनची साडी असू दे, सिल्क असू दे, पैठणी असू दे, कांजीवरम असू दे, कोणतीही असू दे, जिथे गोल्डन कलर तुमचा ऍड आहे तिथे तुम्ही हा गोल्डन कलरचा ब्लाऊज घालू शकता. स्पेशली ज्या साड्यांवरती वर्क केलेला आहे किंवा ज्या साड्या डिझायनर आहेत, मग तो कोणताही कलर असू द्या, कुठल्याही कलरच्या साडीवरती तुम्ही जिथे थोडं जरी सोनेरी रंगाची डिझाईन आहे किंवा बॉर्डर आहे, लेस आहे, असं कॉम्बिनेशन तुम्हाला साडीवरती दिसतंय, तिथे तुम्ही हा गोल्डन कलरचा ब्लाऊज कॉन्फिडंटली घालू शकता, एकदम परफेक्ट मॅच आहे. नंबर तीन, मोरपंखी कलर.
आता हा जो मोरपंखी कलर आहे तर तो इतका रिच वाटतो, इतका स्टँडर्ड लुक देतो ना, कोणत्याही प्रकारामध्ये तुम्ही याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फॅब्रिकचं लिमिटेशन नाहीये. तुम्ही कोणत्याही फॅब्रिकमध्ये वेल्वेटमध्ये घेऊ शकता, चिकनकरीमध्ये घेऊ शकता, सॅटिनमध्ये घेऊ शकता, ब्रोकेडमध्ये घेऊ शकता, कॉटनमध्ये घेऊ शकता. कोणत्याही प्रकारच्या फॅब्रिकमध्ये हा मोरपंखी तुम्ही निवडू शकता. तुमच्याकडे हा कलर असायलाच पाहिजे, कारण हा सुद्धा खूप साऱ्या कलरच्या साड्यांवरती मॅच होतो. तर ते कोणते कोणते कलर आहेत? जांभळा, करडा, मरून, निळा, वांगी आणि लाल. या रंगांवरती तुमचा हा मोरपंखी ब्लाऊज एकदम परफेक्ट सुटेबल, त्यामुळे तुम्ही तो बिंदास्त घालू शकता. याने तुम्हाला अजिबात ऑड फिलिंग येणार नाही. नंबर चार, जांभळा. आता हा जो जांभळा रंग आहे तर त्याच्यामध्ये तुमचं थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. म्हणजे जसं की त्याच्यामध्ये वांगी कलर हा पण थोडासा जांभळ्या जांभळ्या रंगाकडे झुकल्यासारखा असतो आणि किंवा एकदमच डार्क निळा रंग जो असतो तर त्याला सुद्धा जांभळा म्हटलं जातो. तर असं न करता जो परफेक्ट जांभळा रंगाचा ब्लाऊज आहे तोच फक्त तुम्हाला यूज करायचा आहे. जर का तुम्ही ह्याच्यात थोडंसं पुढे मागे शेड जाणाऱ्या कलरला जर का निवडलं तर मग ते थोडंसं ऑड कॉम्बिनेशन होऊ शकतं. पण जो परफेक्ट जांभळा रंग आहे तर तो कोणत्या कोणत्या कलरवरती मॅच होतो, तर कोणतीही नऊवारी घ्या, कोणत्याही कलरची नऊवारी घ्या, त्याच्यावरती जांभळा रंग अतिशय सुंदर. त्यानंतर पिवळा, गुलाबी, केशरी, आमसुली आणि राणी कलरच्या साडीवरती जांभळा रंग अतिशय उठावून दिसतो. नंबर पाच, खणाचा ब्लाऊज. त्या खणाचा ब्लाऊज तुम्ही कोणत्याही रंगाचा घ्या, म्हणजे तुम्ही पिवळ्या रंगाचा खण ब्लाऊज वापरा, हिरव्या रंगाचा वापरा, लाल रंगाचा वापरा किंवा चॉकलेटी कलरचा वापरा, कोणत्याही कलरचा खणाचा जर का तुम्ही ब्लाऊज वापरत असाल तर तिथे फक्त एकाच गोष्टीचं लिमिटेशन आहे, तुम्ही कलर कोणत्याही कलरची साडी घ्या, कोणत्याही म्हणजे अतिशय कोणत्याही कलरची साडी घ्या, फक्त ती कॉटनमध्ये असली पाहिजे. खणाचा ब्लाऊज हा कुठल्याही डिझायनर साडीवरती अजिबात चांगला दिसत नाही, कोणत्याही सिफॉन साडीवरती अजिबात चांगला दिसत नाही, मी ते सजेशन करणार नाही. फक्त कॉटनची एकदम मऊ सुताची ओरिजिनल जी कॉटनची साडी असते ना, त्याच कॉटनच्या साडीवरती हा खणाचा ब्लाऊज उत्तम दिसतो. जसं की आपल्या इरकलच्या साड्या, कडियाल पैठणी वगैरे असतात, नारायणपेठ साडी जी आहे तर ती साडी, अशा प्रकारच्या ज्या साड्या असतात, अशा ज्या कॉटनमधल्या साड्या असतात त्याच साड्यांवरती फक्त हा खणाचा ब्लाऊज वापरायचा.
दुसऱ्या कुठल्याही डिझायनर साडीवरती किंवा दुसऱ्या कुठल्याही फॅब्रिकवरती हा खणाचा ब्लाऊज अतिशय विचित्र दिसतो. त्याच्यामुळे मी डेफिनेटली सांगते, कारण मी माझ्याकडे जे खणाचे ब्लाऊज होते, मी हिरवाच खणाचा ब्लाऊज वापरलेला आहे. आत्ता तो जीर्ण झालाय, पण मी दुसरा शिवून घेणार आहे. पण माझ्याकडे जो खणाचा ब्लाऊज होता तो हिरव्याच रंगाचा होता, तोही ओरिजिनल खणाचा होता. फक्त कॉटनच्या साडीवरती घालायचे आणि तो फक्त कॉटनच्या साडीवरतीच उठावदार दिसतो. ज्याला पारंपरिक प्लस मॉडरेशन असं कॉम्बिनेशन जेव्हा आपल्याला जुळवून आणायचं असतं ना, तेव्हा तुम्हाला खणाचा ब्लाऊज अतिशय उत्तम आहे, पण फक्त कॉटनच्या साडीवर. मग त्यात तुम्ही कोणत्याही कलरची साडी नेसा, त्याच्यावरती तुम्ही कोणत्याही कलरचा खणाचा ब्लाऊज आरामशीर घालू शकता. एकदम परफेक्ट मॅच आहे, अतिशय कॉन्फिडंटली तुम्ही तो घालू शकता. तर मंडळी, ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका वेगळ्या विषयासहित वेगळा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.